बघा, दोन गाड्यांच्या वेगांचं गुणोत्तर 7:8 असे आहे. जर दुसरी गाडी 400 किलोमीटर अंतर 4 तासात पार करीत असेल तर पहिल्या गाडीचा वेग किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा असेल लेकरांनो, लक्ष द्या. इथली हा गाडी आणि गाड्या आहेत दोन, एक पहिली गाडी आणि दुसरी गाडी, यांच्या वेगाचं गुणोत्तर 7:8. लक्ष द्या, जर दुसरी गाडी 400 किलोमीटर अंतर 4 तासात पार करत असेल तर पहिल्या गाडीचा वेग किती? दर्शवल्या माहितीवरून आपण दुसऱ्या गाडीचा वेग शोधू शकतो. दुसरी गाडी 400 किलोमीटर अंतर 4 तासात कापते. सूत्र आहे अंतर भागीला वेळ बराबर वेग. हा भाग द्या म्हणजे दुसऱ्या गाडीचा वेग आम्हाला मिळतो. इथं प्रश्न मनाशी असा की गुणोत्तर 8 तेव्हा वेग 100, तर गुणोत्तर 7 तेव्हा वेग किती, असा प्रश्न त्रिराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवून 100चा गुणाकार लेकरांनो 7 सोबत छेदस्थानी या 8चा प्रश्नासोबत अंशातील हा गुणाकार 700 छेदस्थानी 8 आणि हा भाग जातो 87.5 न. हे उत्तर आलं किलोमीटर प्रति तास मध्ये. अर्थात पहिल्या गाडीचा वेग बराबर 87.5 किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न, सरासरी वेग या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.